रामकृष्ण हरी माऊली. तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही जाणार आहे पालखीचं दर्शन घ्यायला आणि आम्ही सर्वजण गाववाले पाहुणे सगळेजण मिळून पा वारकरीसाठी वाढण्यासाठी वाटण्यासाठी काही बनवतोय.
हाय या हरिमाऊली.
बघा सगळेजण मुलं पण तयारी करते ते हा आणि घेऊन जायचे आहे हनुमा भाऊच्या टेम्पोमध्ये. ओ हनुमा भाऊ, हा
या. हा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. या फराळाचं वाटप करायला.
फराळाचं वाटप करायचे हो का. बघा सगळ्या पोरांची कशी धडपड चालू आहे बघा. आता हे ठेवायचे ऑटोमध्ये. हा हा हळूहळू हळूहळू घ्या, हळूहळू घ्या, एक एक घ्या सगळेजण. ईश्वरी सरक साईडला तू बाळा, ईश्वर हळू दे माय प्र धनु. आम्ही जेवढे इथं जर राहतो तेवढे सगळेजण मिळून करतो हे दरवर्षीप्रमाणे ह्या पण वर्षी केलेलं आहे. ते कशी आहे हो का वारकऱ्यांचे. हा माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली. बघा दिंडी चालत हो का. आई नाही ग, आत्या गेल्या पुढं.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. बघा आता हे पायी दिंडी चालली आहे, तर आम्ही पुढे जाणार आहे. तर घरी बसून तुम्ही मस्त सर्व पालख्याचा दर्शन घ्या, ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं दर्शन घ्या. पूर्ण वेळ पहा.
माऊली
राईट.
व्हिडिओ करायला पोरगी आहे बाबा, व्हिडिओ कर.
हा.
बरं वाटायचे ए इकडे बघा माऊली सर्वजण. आमची टोपी चाली उडून.
अरे मी हरे इथं.
रे बाबा.
गोल झाली टोपी. आम्ही आम्ही आहे की
हा माऊली चालले सासवडला.
माऊली चालले सासवडला आता का त्यांना तुमचं आवली करून
सगळ्यांना केलं आमच्या हवाली.
इकडून गाड्या घुसायला का?
बॅक कॅमेरा इकडे बघा.
वहिनी पुढे ये की.
ए हो आडवा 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 जरा आडवा.
होय रे.
त्या दत्ता भयाचं काय राहते की बाबा. आ
हा, थांबा, थांबा. हा दिसाला दिसाला. बरं थांबा थांबा, ए थांबा. वर बघा रे. ते असं दादा भाई इकडे बघा की.
एकदाच लाईन थांबा, दोन तीन पट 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 चिटकवते आता. हा ईश्वरी आली. हा लाडू माग सारख मा आई गेला. हो का आमची छोटी.
हा अच्छा.
नाही.
ए आकाश, आकाश, तिच्याकडून छत्री घे, छत्री घे तिच्याकडून, तिच्याकडे छत्री आहे. आपलं बघून ते लेकरं काढायला तर लेकरं काढायला तर. चला चला चला. ए, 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 चला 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 चला. तिथे ठेवा की, हा तिथे ठेवा तिथं. संपला ना? पोरं कुठं आहेत की बाकीचे? तो तिकडे आहेत ऑटो मध्ये, त्या टेम्पोत आहे. हा.
आहेत का आणखी संपलं? संपले, लोकांनी डायरेक्ट घातले. घालू द्या, घालू द्या, घालू. झाले का? म्हणलं काय पाठीमागच्या लोकांना काही नसते हो. असं इकडे बा, अलीकडे थांब जरा. हा नाही ऐकत नाही ते लोक. असं घ्या घ्या आता घ्या. हा लांब आहे, थांबा थांबा. हा हा जरा पुढे या, ते तिथं राहा जरा. हा, आता करा.
पालखी आलेली आहे बघा जवळ. आता पालखी जवळ येऊ लागली हळूहळू. बंदोबस्त बघा पालखीसाठी किती लांबून आहे. साखळी कशी केलीत बघा, एकूण एकाच्या एकूण एकाच्या हाताला धरून, म्हणजे जास्त लोकांची गर्दी पडू नये म्हणून ती अशी साखळी केलेली आहे. नाहीतर लोक लई तुटून पडतात वर पालखीवरती दर्शन घेण्यासाठी. त्यामुळं असं पूर्ण बंदोबस्तामध्ये पालखी जाते.
बघा किती आनंदाचा सोहळा किती उसळून आलेला आहे. मस्त बघा किती वारकरी माऊलीच्या भजनामध्ये दंग झालेले आहेत. माऊलीचा नामघोष चालू आहे सर्व. माऊली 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 माऊली. आली बघा, घ्या दर्शन माऊलीच्या पालखीचं. घरी बसून ज्यांनी ज्यांनी गेले नाहीत त्यांनी घ्या आनंद दर्शन माऊलीचं. आली बघा जवळ माऊलीची पालखी आपल्या. रामकृष्ण हरी जय हरी माऊली. नुसता गर्दाच गर्दा आहे बघा नुसता वारकऱ्यांचा. बघा बघा गर्दी बघा कशी आहे. बघा कसं पुस्तकमध्ये बघा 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 एवढा बंदोबस्त असताना एवढी गर्दी आहे बघा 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 आहे का बघा कशी आहे माऊलीची पालखी. पाऊले चालती पंढरीची वाट. माऊली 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 माऊली.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम शिवा ए शिवाजी हा जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी म्हणा. जय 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 राम कृष्ण पांडुरंग हरी रे बोला. चला आता.
मस्त दर्शन झालं पालखीचं. भरपूर गर्दी होती तरी पण दर्शन झालं गर्दीमध्ये. आणि आता चालू आहे हो का घरी आम्ही. त्या साईडनं चालत सगळ्या पालख्या आणि ह्या साईडनं चालू आहे. आता दर्शन केल्यावर आम्ही घरी.